श्री स्वामी समर्थ. सगळ्या स्वामी भक्तांना मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे वाक्य आज आपण अनेकदा ऐकणार आहोत, अनेकदा म्हणणार आहोत. पण मंडळी, खरंच फक्त हातात तिळगुळ देऊन आणि तोंडानं गोड बोलून आयुष्य गोड होतं का हो? आजचा दिवस खूप खास आहे. सूर्याचं संक्रमण होतंय. सूर्य मकर राशीत प्रवेश करतोय. अंधार कमी होऊन प्रकाश वाढायला सुरुवात होणार आहे. पण निसर्गात होणारा हा बदल आपल्या आयुष्यात, आपल्या संसारात आणि मुख्य म्हणजे आपल्या भक्तीमध्ये कसा आणायचा हेच आज आपण पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी स्वामींची, आपल्या Akkalkot स्वामींची विशेष कृपा कशी मिळवायची याचे काही गुपितं सांगणार आहे. काही अशा सोप्या गोष्टी ज्या केल्याने तुमच्या घरातलं क्लेश, भांडण आणि दारिद्र्य या संक्रांतीला नक्कीच दूर होईल. त्यामुळे जर तुम्हालाही असं वाटत असेल की यावर्षी स्वामींची छत्रछाया तुमच्या परिवारावर राहावी, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण व्हिडिओच्या शेवटी मी एक असा उपाय सांगणार आहे जो फक्त याच दिवशी करायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या या चैतन्यमय प्रवासाला. स्वामी भक्त हो, मकर संक्रांत म्हणजे काय? तर संक्रमण. संक्रमण म्हणजे एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीत जाणं, अंधाराकडून प्रकाशाकडे जाणं. आपल्या स्वामींचे विचारसुद्धा हेच सांगतात. स्वामी समर्थांनी नेहमीच अंधश्रद्धेचा आणि अज्ञानाचा अंधार दूर करून भक्तांना ज्ञानाचा प्रकाश दिला. जेव्हा सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणात येतो तेव्हा पृथ्वीवर सात्विक लहरी वाढतात. शास्त्रात असं मानलं जातं की हा काळ देवांच्या जागृतीचा काळ आहे. मग अशा या पवित्र काळात जो साक्षात ब्रह्मांड नायक आहे त्या स्वामींची सेवा आपण कशी चुकवू शकतो? बघा, स्वामींना मोठमोठ्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची अपेक्षा नाही. स्वामी कशाचे भुकेले आहेत? तर भावाचे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन सार्थ करण्यासाठी आपल्यालाही एक पाऊल स्वामींकडे टाकावं लागेल. संक्रांतीला आपण जुन्या गोष्टींचा त्याग करतो. भोगीच्या दिवशी आपण जुनं काहीतरी बदलतो. तसंच आज स्वामींच्या चरणी बसून आपल्याला आपल्या स्वभावातले दोष बदलायचे आहेत. राग, द्वेष, मत्सर हे सगळं आजच्या दिवशी तिळगुळासारखं वाटून टाकायचं आहे. पण ते संपवण्यासाठी स्वामींना आज मनापासून प्रार्थना करा, हे स्वामीराया, जसा सूर्य दिशा बदलतोय तशी माझ्या मनाची दिशा तुझ्या चरणांकडे वळू दे. आता वळूया संक्रांतीच्या मुख्य विधीकडे, ते म्हणजे दान.
संक्रांतीला वाण लुटण्याची पद्धत आहे. सुवासिनी एकमेकींना वाण देतात. पण स्वामी भक्तांनी नेमकं काय दान करावं ज्यामुळे स्वामींची कृपा होईल? स्वामी चरित्र आठवा. स्वामींनी अनेकदा भुकेल्यांना अन्न दिलं आहे, तहानलेल्यांना पाणी दिलं आहे. स्वामींना अन्नदान सर्वात प्रिय आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. आजच्या दिवशी तुम्ही मंदिरात जाऊन साखरेचं, तुपाचं किंवा तिळाचं दान तर करालच, पण त्याहीपेक्षा मोठं दान मी तुम्हाला सांगतो. तुमच्या घराबाहेर, रस्त्यावर किंवा एखाद्या अनाथाश्रमात जिथे खरोखर भूक आहे तिथे आज मूठभर का होईना अन्नदान करा. कुण्या गरजूला ब्लँकेट द्या किंवा एखाद्या भुकेल्या जनावराला चारा द्या. आणि हे करताना मनात भाव काय ठेवा की हे दान मी नाही करत, हे स्वामींच्या हाताने होत आहे. घेणाराही स्वामी आणि देणाराही स्वामीच. जेव्हा तुम्ही एखाद्या गरजूच्या डोळ्यातला आनंद बघाल ना, तेव्हा समजा की ती चमक म्हणजे साक्षात स्वामींचं हास्य आहे. संक्रांतीला गुप्तदानाचं महत्त्व खूप आहे. कुणालाही न सांगता, बडेजाव न करता केलेली छोटीशी मदत तुमच्या सात पिढ्यांचे दोष घालवू शकते. स्वामींना प्रदर्शनापेक्षा समर्पण जास्त आवडतं. आता बोलूया तिळगुळाबद्दल. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तीळ हे स्निग्धतेचं प्रतीक आहे आणि गूळ हे गोडव्याचं. तीळ एकमेकांना चिकटत नाहीत, पण जेव्हा त्यात गूळ मिसळला जातो तेव्हा त्याचे लाडू बनतात. तसंच आपल्या घरातली माणसं, आपले नातेवाईक अनेकदा एकमेकांपासून दुरावलेले असतात, अहंकारामुळे, गैरसमजामुळे. आजच्या दिवशी स्वामी समर्थांचे नाव हाच तो गूळ आहे जो आपल्या नात्यांना बांधून ठेवू शकतो. आजच्या दिवशी एक नियम करा. आजच्या दिवशी आपल्या मुखातून कुणाबद्दलही वाईट शब्द निघणार नाही. स्वामी म्हणतात, वाणी रसाळ तर संसार विशाल. जर तुम्हाला स्वामींची कृपा मिळवायची असेल तर आज दिवसभर काम करताना, प्रवास करताना किंवा स्वयंपाक करताना मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू ठेवा. असं समजा की प्रत्येक श्वासागणिक तुम्ही तुमच्या मनाला तिळासारखं शुद्ध आणि गुळासारखं गोड करत आहात. जेव्हा तुमच्या वाणीत स्वामींचा नामजप असेल तेव्हा तुमच्याशी बोलणाऱ्या प्रत्येकाला तुमच्यात स्वामींचा अंश जाणवेल आणि जिथे स्वामींचा अंश आहे तिथे लक्ष्मी, सुख आणि शांती आपोआप चालत येते. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हणालो होतो की मी तुम्हाला एक विशेष उपाय सांगणार आहे. लक्ष देऊन ऐका. आज सायंकाळी सूर्यास्त झाल्यानंतर आपल्या देव्हाऱ्यात स्वामींच्या तसबीरीसमोर किंवा मूर्तीसमोर एक तुपाचा दिवा लावा. त्या दिव्यात दोन काळे तीळ टाका. हो, काळे तीळ. काळे तीळ हे नकारात्मकता शोषून घेतात. दिवा लावल्यानंतर स्वामींसमोर बसा, डोळे मिटा आणि अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि त्यानंतर एक वेळा Tarak Mantra म्हणा आणि प्रार्थना करा, हे स्वामी माऊली, जसे हे तीळ अग्नीत जळतील तशी माझ्या संसारातली, माझ्या मुलाबाळांवरची आणि माझ्या प्रगतीतली सगळी संकटं जळून खाक होऊ दे. विश्वास ठेवा, हा छोटासा उपाय तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकून देईल आणि स्वामींच्या कृपेचं तेजस्वी कवच तुम्हाला प्राप्त होईल.
संक्रांत येते आणि जाते, पण स्वामींची भक्ती ही निरंतर वाहणाऱ्या गंगेसारखी आहे. या संक्रांतीला फक्त ऋतू बदलू नका, तर स्वतःचं नशीब बदलायची शपथ घ्या. स्वामी तुमच्या पाठीशी आहेतच, फक्त तुम्ही त्यांना हाक मारण्याची उशीर आहे. कधीही तुम्हाला मनोइच्छा पूर्ण करायची असेल आणि दिलेले वचन सार्थ करायचे असेल, तर आज मनापासून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असं टाईप करा. याची प्रचिती तुम्हाला नक्की मिळेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीचे महत्त्व जाणून घेतले, भक्ती कशी करावी हे घावीत शिकलो व स्वामींची महत्त्वपूर्ण स्तोत्रे व तारक मंत्रही ऐकले. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही तर सबस्क्राईब करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, स्वामी सेवेत रहा. श्री स्वामी समर्थ.